नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. तर उद्याच्या अमावस्यापासून प्रत्येक अमावस्येला तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुमच्या घरामध्ये कोणाला बाहेरील बाधा, आजारपण किंवा घरातील एखादी व्यक्ती खूप चिडचिड करते, तुम्हाला वाटतं की याला नजर लागलेली आहे, नजर दोष आहे, किंवा तुमच्या जागेमध्ये काही दोष आहे, तुमच्या वास्तूमध्ये काही बाधा आहेत, कारण बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये काही प्रॉब्लेम्स होतात, बऱ्याचशा अडचणी येतात आणि त्या अचानकपणे येतात, एकामागून एक, एकामागून एक, एकातून निघत नाही तोपर्यंत दुसरा प्रॉब्लेम, दुसऱ्यातून निघत नाही तोपर्यंत तिसरा प्रॉब्लेम, अशा सारख्या गोष्टी घडत राहतात. तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी या पवित्र ग्रंथाचे जर पारायण केले तर तुमच्या मागच्या ज्या कटकटी असतील, बाधा असतील, नजरदोष असेल, घरातील आजारपण, जागेमध्ये काही दोष असतील, तर या सर्व त्रासातून तुम्हाला मुक्तता मिळेल. आणि अगदी म्हणजे अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे पारायण केलं तर त्याच दिवशी अगदी सेवा झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं हलकं वाटू लागेल, रिलॅक्स वाटू लागेल, मन प्रसन्न झालेलं आहे असं वाटू लागेल, काम करण्याचा उत्साह येईल, माझ्या अंगावर काहीतरी ओझं होतं आणि ते दूर झालेलं आहे, माझं मन आतून दुखी होतं, आता प्रसन्न वाटायला लागलेले आहे, असे बरेच अनुभव तुम्हाला यायला लागतील. महिला, पुरुष, लग्न झालेले न झालेले, अगदी प्रत्येक जण आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबियांसाठी हे पारायण करू शकता. घरातील एका जरी व्यक्तीने प्रत्येक amavasya amavasya हे पारायण केलं तर याचा जो लाभ आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला होणार आहे. या सेवेचं जे प्रोटेक्शन आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. त्याच्यामुळे या त्रासामधून जर तुम्ही जात असाल, नकारात्मक गोष्टी, तंत्रमंत्र या त्रासातून, तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा. पण या सेवेसाठी सेवा करत असताना नियम अतिशय महत्त्वाचे आहेत आणि तुम्हाला फक्त अमावस्येच्या दिवशीच हे नियम पाळायचे आहेत. त्यामुळे नियम व्यवस्थित ऐका आणि त्याच्यानंतर ही जी सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे. तुम्हाला पारायण कशाचं करायचं आहे तर नवनाथ भक्तिसार या पवित्र ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आता नवनाथ ग्रंथ बघा खूप मोठा आहे, त्याचे नियम सुद्धा खूप कडक आहेत, तेवढी सेवा करणं आपल्याला शक्य होत नाही. तर आपल्याला केंद्रामध्ये गुरु माऊलींनी नवनाथ भक्तिसार हा फक्त 9 अध्याय असणारा ग्रंथ जो आहे तो आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे shreeswamisamarth महाराजांचं दिंडोरी प्रणित केंद्र असेल तिथून तुम्ही हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ जो आहे तो तुम्ही घेऊ शकता. खूप काही महाग वगैरे नाहीये.
आणि याचं पारायण करण्यासाठी फक्त 2.5 ते 3 तास लागू शकतात. शेवटी कसं बघा तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे, पण 2.5 ते 3 तास भरपूर झाले. त्याच्यामुळे एका दिवसात आपण याचं पारायण जे आहे ते नक्कीच करू शकतो. कारण एवढे सगळे त्रास जर फक्त एका पारायणाने फ्रीमध्ये काहीही न करता जर आपल्याला त्याचा फरक जाणवत असेल तर आपण प्रत्येकाने जर हा त्रास असेल तर ही सेवा आवर्जून करायला हवी. बऱ्याच वेळेला बघा तुमच्या मिस्टरांवर ऑफिसच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी संकट येतात, मुलांवर संकट येतात, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही हे करू शकता. तुम्ही प्रत्येक amavasya amavasya असंच एक सेवा म्हणून माझ्या कुटुंबाचं प्रोटेक्शन म्हणून करू शकता. किंवा तुम्ही कोणत्याही ज्या अमावस्येला तुम्ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्ही संकल्प करू शकता की मी 5 अमावस्या हे पारायण करेल, 11 अमावस्या हे पारायण करेल, या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. हे पारायण करण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नाहीये. देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं बसायला आणि ही सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. सेवा करत असताना मध्ये उठायचं नाहीये, मध्येच कोणाशी बोलायचं नाहीये. संपूर्ण हे 9 अध्याय पठण करायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला तुमचं आसन सोडायचं आहे. आता ज्या काका काकूंना, ताई दादांना जमिनीवर बसता येत नाही तर त्यांनी खुर्ची आणि टेबलवर हे पारायण केलं तरी सुद्धा चालेल. फक्त अंथरूण वगैरे, सोफा या गोष्टींवर बसून हे जे पारायण आहे ते करू नका. हे पारायण ज्या दिवशी आपण करणार आहोत म्हणजे अमावस्येच्या दिवशी, तर त्या दिवशी तुम्हाला घरामध्ये सात्विक जेवण बनवायचं आहे. जेवणामध्ये कांदा लसूणाचा उपयोग करायचा नाहीये. या दिवशी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं नाहीये, घरातील कोणालाही खाऊ द्यायचं नाहीये आणि तुम्ही सुद्धा खायचं नाहीये. या अमावस्येच्या दिवशी जी व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीने परान्न घ्यायचं नाहीये. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे हे पारायण करत असताना आपल्या शरीरावर कोणतीही गाठ नसू नये. आता गाठ नसू नये म्हणजे काय, तर तुमच्या केसाची तुम्ही वेणी घालू नये, कारण त्याला आडी पडते. आडी किंवा गाठ आपल्या अंगावर नसू नये. तर केसांची वेणी घालायची नाही, केस मोकळेच तुम्हाला ठेवायचे आहेत आणि पारायण करायचं आहे. तुम्ही जर पंजाबी ड्रेस घातला असेल तर आपल्या पॅन्टला आपण गाठ मारतो बघा, नाडी. तर जेव्हा आपण पारायणाला बसतोय तेव्हा ती गाठ आपल्याला फक्त सोडायची आहे, गाठ जे गुंतलेलं आहे ते काढायचं आहे. किंवा इलास्टिकच्या ज्या पॅन्ट वगैरे असतात त्या आपण घालू शकतो. साडी घातल्यानंतर सुद्धा पेटीकोटला बघा गाठ असते, तर त्यावेळेला पण त्याची जी गाठ आहे बसल्यानंतर ती सोडायची आहे. हे पारायण करत असताना कोणतीही अडी किंवा गाठ आपल्या शरीराला, आपल्या अंगावर असू नये.
हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. त्याचबरोबर चामड्याच्या ज्या वस्तू आहेत, जसं की दादा लोक वगैरे पूजा करत असतील तर तुमच्या पॅन्टमधलं पॉकेट असेल किंवा बेल्ट असेल तो तुम्हाला काढून ठेवायचा आहे. अगदी बघा 2.5-3 तासाचा प्रश्न आहे, तेवढ्या वेळासाठीच आपल्याला हा नियम जो आहे तो पाळायचा आहे. परत पारायण झाल्यानंतर आपण ज्या गाठी आहेत त्या मारू शकतो, केस बांधू शकतो, सगळं करू शकतो. फक्त पारायण करत असताना हे जे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. पण हे कठीण असा नियम नाहीये बघा, याचे लाभ जे आहेत ते खूप जास्त आहेत. त्याच्यामुळे या त्रासातून जर तुम्ही जात असाल तर फक्त मग या एका नियमामुळे किंवा भीतीमुळे पारायण करणं सोडायचं असं अजिबात करू नका. हे करा, कारण कोणतेही देव, कोणतेही गुरु आपलं, तुमचं, माझं कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. पण आपल्याला सवय काय आहे ना, दुसऱ्याच्या याच्यावर खापर फोडायची, म्हणजे आपण देवाला सुद्धा सोडत नाही, देवावर सुद्धा खापर फोडतो की मी असं झालं तसं झालं तर देव मला शिक्षा करेल किंवा माझ्याकडून असं झालं देवानं मला तशी शिक्षा केली. नाही, तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडल्या त्या तुम्हाला तुमच्या कर्मानुसार ते भोग जे आहेत ते भोगावे लागलेले आहेत. या उलट तुम्ही जी सेवा करता, तुम्ही जे उपाय करता, त्यामुळे आपले जे भोग आहेत त्या भोगाची तीव्रता जी असते ती कमी होत असते. देव हा फक्त देण्यासाठी आहे, फक्त अंतःकरणापासून त्यांना हाक मारा. आणि आपण तीच चूक करतोय, आपण अंतःकरणापासून हाक मारत नाही. सेवा फक्त हा मी सेवा केली, सेवा केली, सेवा केली, पण ती सेवा करत असताना एक मिनिट तरी तुम्ही त्या भगवंताशी एकरूप होता का? ती सेवा करत असताना फक्त तुम्ही वाचताय, बोट त्याच्यावर फिरवताय, पण तुमच्या डोक्यामध्ये दुसरे विचार आहेत, तुमच्या डोळ्यासमोर दुसरी दृश्य आहे, दुसऱ्यांबद्दलचे वाईट विचार आहेत, याने मला असं म्हणलं आहे, मला हे काम करायचं आहे, ते काम करायचं आहे. म्हणजे तुम्ही एक मिनिट सुद्धा एकाग्र होऊन सेवा करत नाही. आणि परत आपण देवालाच म्हणतो की मी सेवा करून सुद्धा मला काही फायदा झाला नाही, मला काहीच याची प्रचिती आली नाही, अनुभव आला नाही. पण स्वतःच्या काय चुका आहेत, अगदी म्हणजे 3 तासाचं पारायण करत असताना मी एक मिनिट सुद्धा त्या भगवंताशी एकरूप झालेली नाहीये, हे स्वतःची चूक आपण कधीच मान्य करत नाही आणि त्यामुळे आपल्याला अनुभव येत नाही. आता हे पूर्ण 9 अध्याय तुमचे वाचून झाले, त्यानंतर परत पोथीला नमस्कार करायचा. तुमची जी इच्छा आहे की कशासाठी तुम्ही पारायण केलेलं आहे तो प्रॉब्लेम सुटू द्या यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, आरती गणपतीची, दत्त महाराजांची, नवनाथांची आरती करायची. त्याचबरोबर तुमची कुलदेवी स्वामींची आरती सुद्धा आपण करू शकतो, कारण 3 आरत्या होतात. आणि त्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आपल्याला आसन सोडायचा आहे आणि तो जो दाखवलेला नैवेद्य आहे जवळपास तासभर तिथे ठेवायचा आणि त्यानंतर घरातील सर्वांनी तो जो नैवेद्य आहे तो ग्रहण करायचा आहे, खायचा आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर हे नवनाथ पारायण आहे, उडदाच्या डाळीचे वडे जे असतात ते जर तुम्हाला बनवायला शक्य झाले तर त्याचा नैवेद्य दाखवा, खूप छान आहे. पण ते शक्य नसेल तर काही गोडाचा नैवेद्य दाखवा, फळाचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर ते घरातील सर्वांनी मिळून खा. नक्कीच तुम्हाला खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. सुतक असेल तर ही सेवा करू नका, पिरियड्स असेल तर ही सेवा करू नका. shreeswamisamarth.